या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या संस्थेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी मित्रांनो,
हे बडबड नाही करायचं.
या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यामध्ये विविध असे उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये आपल्या जिल्हा परिषद गटामधील शाळांना रंगकाम करणे, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करणे अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवत असताना मला वाटतं ही सर्व मंडळी एकत्र येऊन झपाटून काम करत आहे आणि त्यांच्या कामाचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख किंवा गौरव होणं गरजेचं आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा ह्या सर्व मंडळींनी, जुन्नर तालुका मित्रमंडळांनी एकत्र येऊन अतिशय मोलाचं असं काम करून आपल्या तालुक्यातील अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून, या मंडळाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सुरू आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही यावे, अशा पद्धतीनं लहान वयातच मुलांवर कर्तृत्वाचे संस्कार करण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून होत असताना निश्चितच आपल्या कामाचा आम्हा सर्व मंडळींना अतिशय अभिमान आहे. पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये अनेक शाळांना रंगकाम करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि मला वाटतं ते कामसुद्धा आपण बऱ्यापैकी मार्गी लावलेलं आहे. आज या पाचघर गावामध्ये आपण विद्यार्थ्यांना दप्तर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आताच महाले साहेबांच्या घरी रात्री आपण सर्वजण मुक्कामी होतात. त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं आदरातिथ्य करून आपल्या कामासाठी त्यांचाही मोलाचा असा पाठिंबा असतो. त्यांचंही पुण्याला मोठं काम आहे.
आणि गावासाठी सुद्धा ते सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभागी असतात. आणि ही जी सामाजिक बांधिलकी आहे, ही सर्व मंडळी आपण जपत आहात, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची बाब आहे. निश्चितच आपल्या कार्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना आपलं कार्य अशाच पद्धतीनं फुलत राहावं अशा पद्धतीची सदिच्छा आणि शुभेच्छा सर्व मंडळींना देतो. आपल्या भावी कार्यासाठी मनापासूनच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
जन्मभूमीने पावन असलेल्या आणि संत महंत विचारवंतांच्या निसर्गाने फुललेल्या अतिशय रम्य अशा पिंपळगाव जोगा धरणाच्या कुशीमध्ये चिलेवाडी पाचघर या चिलेवाडीच्या धरणाच्या कुशीमध्ये असलेलं हे पाचघर गाव खरंच खूप म्हणजे निसर्गरम्य आहे. आम्ही पंकज भाऊ तुमच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला चांगलं काल निसर्गाची अनुभूती या ठिकाणी आली. आजही आता आपला वरुण राजाचं बहरणं त्या ठिकाणी चालू आहे. जास्त या गावाच्या बाबतीमध्ये सगळी माहिती आहे. जुन्नर तालुक्यातील अतिशय शेतीने संपन्न असणारी आणि काळ्या आईची सेवा करणारी, खऱ्या अर्थानं निष्ठेने त्या ठिकाणी कांदा असेल, टोमॅटो असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांमध्ये निष्णात असणारी ही मंडळी, गायकर कुटुंब, आमचे बाळासाहेबजी गायकर खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा वसा घेऊन या ठिकाणी या चैतन्य महाराजांच्या त्या ठिकाणी असणाऱ्या मागच्या 60 वर्षापासून या गावची परंपरा त्या ठिकाणी आध्यात्मिक परंपरा ते जपतायत. आजही गेल्या 6 महिन्यापूर्वी जो ओतूरमध्ये झालेला सर्वात मोठा, महाराष्ट्रातला सर्वात मोठा संत तुकाराम महाराजांच्या 375व्या त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळ्याचं सारथ्य खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी देहू या पुण्यभूमीतून संत तुकाराम महाराजांच्या पादुका हेलिकॉप्टरनं स्वखर्चानं आणणारे बाळासाहेब, आमच्या सर्वांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे. आणि गावच्या तालुक्याच्या सर्व वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कार्यरत त्यांनी खूप मोठं महत्तम कार्य त्या ठिकाणी करतायत. या भागाचे जिल्हा परिषदेचे सदस्य आणि सर्वांना बरोबर घेऊन आपल्या कार्याची चुणूक दाखवत एक वेगळा ठसा उमटवणारे आमचे सर मार्गदर्शक आदरणीय अंकुश शेठ आमले साहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असणारे त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल किंवा त्यांच्या या भागातील सर्व ग्रामस्थ आहेत. पिंपळवंडी गाव आणि आमच्या शरदराव लेंडे साहेबांचा त्यांचा स्नेह आणि आमच्या भागामध्ये देखील त्यांचं येणं जाणं असतं. त्यांचे पुतणे योगेश आमले साहेब हे आमचे मित्र आहेत, सहकारी मित्र आहेत. ते देखील त्या परवा दिवशी काकांना भेटायला आम्ही हॉस्पिटलमध्ये घरी आल्यानंतर भेटायला गेलो होतो आणि त्याच वेळी आमची चर्चा झाली. ते हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर पहिलाच मला वाटतं हा जाहीर कार्यक्रम तुमचा काका आहे आणि त्यानिमित्तानं तुम्हाला पुढील आरोग्यासाठी खूप शुभेच्छा आणि सर्वांच्या वतीनं आपण आपल्या सामाजिक राजकीय कार्यासाठीच्या खूप शुभेच्छा. आपल्या गावचे सर्व पदाधिकारी, प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नाही, तरी देखील पंकज भाऊ हे आमचे मित्र आहेत आणि पुण्याच्या पिंपरी चिंचवडच्या उद्योगनगरीमध्ये सिद्धनाथ इंजिनिअरिंग नावाचा असणारं त्यांचा कारखानदारीमधील व्यवसाय अतिशय निष्ठेने आणि एका चांगल्या कौशल्यपूर्ण याच्यामध्ये ते करतायत. आणि आपण कोण कितीही मोठे झालो तरी आपल्या मातीला विसरलो नाही पाहिजे असा त्यांचा जो जी भावना आहे, त्यांनी आतापर्यंत गावच्या जडणघडणीमध्ये त्यांचं त्या ठिकाणी कर्तव्य पार पाडलेलं आहे. प्रत्येक कोणत्याही कार्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. त्या माध्यमातून त्यांनी आता देखील मागच्याच वर्षी माझ्या माहितीप्रमाणे आमच्या जुन्नर तालुक्यातील जी काही मंडळी आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून आणि स्वतः आमच्या रोटरी क्लब डायनॅमिक भोसरीमध्ये त्यांनी गौरव महाराष्ट्राचा जो आम्ही डायलिसिस सेंटरसाठी एक प्रोजेक्ट घेतला आहे, त्याच्यासाठी फंड रेझिंग करायचं होतं की आपण भोसरी या ठिकाणी एक डायलिसिस सेंटर उभारतोय रोटरी क्लब डायनॅमिक भोसरीच्या माध्यमातून आणि त्यामध्ये स्वतःचं काहीतरी एक सामाजिक दायित्व असावं, बांधिलकी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी 51,000 रुपयाचं आम्हाला योगदान दिलेलं आहे. म्हणजे अगदी रोटरी क्लब काय आहे किंवा काय आहे हे माहीत नाही, पण एक तुम्ही डायलिसिस सेंटर करताय, रुग्णांची सेवा करताय, तर माझंही त्यामध्ये काहीतरी योगदान असावं अशा पद्धतीची भावना असणारे हे व्यक्तिमत्व, दातृत्वाचा गुण त्यांच्यामध्ये आहे. आपल्याला मिळालेल्या आपल्या ज्या इन्कम आहे त्याच्यामधला काही भाग ते दरवर्षी आपल्या समाजासाठी किंवा शिक्षण विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा आरोग्य क्षेत्रात असेल, कोविडच्या काळात देखील मला वाटतं त्यांचंही काम खूप मोठं आहे. त्या आमच्याबरोबर तर काम केलंच आहे, परंतु तुमच्या या गावातील जे रुग्ण त्या ठिकाणी येत होते त्या सगळ्या रुग्णांची त्या ठिकाणी अगदी डब्यापासूनची तर बिलापर्यंतची सर्व व्यवस्था पंकज भाऊंनी त्या ठिकाणी केली. त्यांचा गौरव, उचित गौरव होणं देखील त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून आपल्या या मातीमध्ये अशी चांगली रत्न बाळासाहेब आहेत, ईश्वर शेठ देखील त्या ठिकाणी टोमॅटोच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या पटलावर त्यांचं नाव गेलंय. म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रामधील भविष्यातील ते एक चांगला उगवता तारा, त्यांना एक महाराष्ट्र शासनाचा चांगला पुरस्कार मिळेल अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमात.